आदरणीय शिवाजीराव कडेले साहेब यांच्याबद्दल काय सांगायवं काय बोलावं हे शब्द आमच्या कोतकर परिवार परिवाराकडे आहेत जो आघात सर्वसामान्य जनतेवर झाला आहे तोच आमच्या परिवारावरती सर्व कडले परिवार गाडे परिवार जगताप परिवार वाकडे परिवार हे सर्व वरती झालेला आहे गेल्या काही दिवसांमध्ये आजाराच्या माध्यमातून जेव्हा संपर्क यायचा फक्त एकच त्यांच्या मनामध्ये सल राहायची साहेब की मला लोकांमध्ये जाता येत नाही आम्ही सांगायचं तुम्ही आराम करा डॉक्टर सांगायचे आराम करा तर आम्हाला सांगायचे जनता ही माझी टॉनिक आहे मी जनतेमध्ये नाही गेलो तर लवकर बरा होणार नाही अनेकांनी अफवा अनेक काढल्या की हा आजार झाला काही नव्हता फक्त एकच धास्ती की मला माझ्या लोकांमध्ये मी जाऊ शकत नाही जोपर्यंत जात नाही तोपर्यंत मी नीट होणार नाही आणि ते करत असताना थोडे शरीराकडे दुर्लक्ष होत गेलं आणि आज आज ते आपल्यामध्ये परमेश्वराला एवढं सांगतो की आमच्या परिवारावरती सर्व कुटुंबावरती जो आघात झाला त्यामधून सावरण्याची शक्ती आम्हा सर्व कुटुंबाला द्यावी आणि आमच्या संदीप उद्योग समूहाच्या वतीने त्यांना मी आदरांजली व्यक्त करतो माझे दोन शब्द अहिल्या नगर शहरातील महत्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा